सोहळा. तर आपण पाहूया. सर्वप्रथम जीवन सरांना अशी विनंती करतो की राजू दशरथ काळे यांचं या ठिकाणी गुच्छ देऊन स्वागत करावं. ए फोटो घे, मोबाईल आहे तुझ्याकडे? या
कोण आले? बर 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 ओके.
हे घ्या, काय होत नाही. चला रघु सर, दोन मिनिटं रघु सर उभा राहा.
चालू का?
चला चला या या, लाजूत नका. बरं बरं ठीक आहे. फोटो घे की तू नंतर बघ क्लिअरिटी यायली का नाही ती. या या रे तुम्ही.
तुम्ही इकडून व्हा आता.
हा बघा आमचे जीवन सर, फोटो घे ना तू, नंतर पाय रे. मोबाईल तूच आहे का?
हे घ्या, पकडा, हात टाका गळ्यात.
अभिनंदन. ओ बुवा, अभिनंदन राजू. राहू द्या की, राहू द्या.
नाही, गळ्यातच राहू द्या. वाळून जाईल गळ्यातच. तुमचं झालेलं आहे का?
तर सर्वप्रथम मी राजू सरांना अशी विनंती करतो, राजू सरांना आम्ही अशी विनंती करतो, या उभ्या आयुष्यामध्ये पोलीस भरती करत असताना कोणत्या अडचणींना आणि कोणत्या संधींना सामोरं जावं लागलं, कारण आयुष्यामध्ये माणसाच्या फक्त अडचणी येत नसतात आणि ज्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतात समजून घ्यायचं त्याच्या आयुष्यामध्ये संधी सुद्धा येत असतात.
नाही.
फक्त आपल्याला संधीचं सोनं करता येत असतं. आणि मी वर्गात नेहमी तुम्हाला सांगत असतो की संधीचं प्रत्येकाला सोनं करता येत नाही, म्हणून कधी कधी संधीचं पितळ करायचं, संधीचं तांबं करायचं, संधीचं वाटलं तर जर्मन करायचं, वाटलं तर लोखंड करायचं, पण संधीची माती होऊ द्यायची नाही, कारण ती माती अशी होणार आहे आपली. लक्षात. त्यामुळं आपण पाहूयात की आयुष्यामध्ये कशा अडचणी आल्या आणि त्या अडचणीचं संधी, अडचणीला संधी बनवून त्या संधीचं सोनं कसं बनवलं, कारण हे सोनं झालंय. S R P F सारख्या ठिकाणी सिलेक्शन, जवळचा शेजारचा आमचा जिल्हा, तुमचा नाही का? बरं, याचा जिल्हा परभणी, माझा जिल्हा हिंगोली. तरी माझी जन्मभूमी हिंगोली असली तरी कर्मभूमी सध्या कोणती आहे? परभणी. याची जन्मभूमी सध्या परभणी आहे, पण कर्मभूमी आता हिंगोली. तसं पहिल्यापासून हिंगोली आणि परभणीचं साठलोट आहे. तर बघूया आपण त्यांचा संघर्ष त्यांच्या तोंडून. ओके, मी अशी विनंती करतो राजूंना की राजूंना थोडंसं मार्गदर्शन करावं.
माझं नाव राजू दशरथ काळे, राहणार गुंज, तालुका पालम, जिल्हा परभणी.
तर अ, मी लॉकडाऊनच्या काळामध्ये इथं आलेलो होतो. तर अ, एक दोन महिने बॅच केली आणि लॉकडाऊनमुळं म्हणजे बॅच बंद पडली आणि ऑनलाईनची सुविधा झाली सर.
हो.
तर ऑनलाईनचा ऑनलाईन केली बॅच आणि पुरं पुन्हा <clears throat> म्हणजे चालू झाल्यानंतर पुन्हा आलतो, पुन्हा एक बॅच केली. म्हणजे एका बॅचनं मला म्हणजे काहीच म्हणजे फरक पडला नव्हता. म्हणजे अ, थोडंफार अ, बारावी वगैरे झाली आणि पुन्हा इथं आलतो. तर थोडंसं अभ्यास नियोजन काहीच लागलं नव्हतं, थोडंफार अवघड जात होतं. पण मी पुन्हा एक डबल इथंच बॅच केली ती. तर डबल बॅच केली पुन्हा मग इथंच आता सरांच्या मार्गदर्शनाखाली युनिव्हर्सिटीमध्ये ग्राउंड वगैरे केलं. आणि गेल्या वर्षी यवतमाळला थोड्याफार मार्कावर कटलो होतो आणि लेखीला पण थोडंफार मार्कच कमी बसले होते. पण सरांनी मार्गदर्शन म्हणतात ना, आणि आव्हाड सर पण होते, धरून पाडणारच होते हे पण. तर मग त्याच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा प्रॅक्टिस वगैरे चालू केली आणि अ, आपल्या हिंगोलीला सत्त्याण्णव प्लस सत्याऐंशी लेखी ओपनमधून माझी निवड झाली.
धन्यवाद. Practice makes man perfect. आणि एक अजून वाक्य आहे बघा अभंगातलं, पेरणे प्रयत्न पिकणे ही कृपा, यज्ञ नव्हे सोपा कृपे विन. पेरणं हे आपल्या हाती आहे, उगवणं त्याच्या हाती आहे, कष्ट आपल्या हाती आहेत, यश मिळवणं त्याच्या हाती आहे. तसं कष्ट कधी वाया गेलेले नाहीत, लक्षात घ्या. त्याच्यामुळं कष्ट करत राहायचे. आणि बरेच जण असतात, सर दोन महिन्याची बॅच करू का, तीन महिन्यामध्ये बॅच करू का? माझं म्हणणं असं असतंय, जर एका महिन्यामध्ये पूर्ण सिलेबस लक्षात आला आणि एका महिन्यामध्ये जर अभ्यास कंप्लीट झाला तर महिन्याची एकाच बॅच लावा. परंतु सहा महिन्याची बॅच केली आणि काहीच लक्षात आलं नसेल तर माझं म्हणणं आहे तोपर्यंत बॅच चालू राहू द्या जोपर्यंत आपल्या काही लक्षामध्ये येत नाही. कारण जोपर्यंत आपण परिपक्व होत नाही, जोपर्यंत आपण परफेक्ट होत नाही, माझं म्हणणं आहे तोपर्यंत आपण बॅच कंटिन्यू केली पाहिजेत. आणि जर आपल्याला पूर्ण सिलेबस लक्षात आला असेल, आता आपल्याला वाटलं की बाबा आपली मराठी परफेक्ट झालेली आहे, आपलं गणित परफेक्ट झालेलं आहे, बुद्धिमत्तेचा काही अडचण नाही आहे, तर मग आपण सेल्फ स्टडी केली तरी काही अडचण नसते, लक्षात घ्या. पण माणसानं तोपर्यंत परांगत व्हायचं, तोपर्यंत परफेक्ट व्हायचं जोपर्यंत त्या गोष्टीमध्ये आपल्याला कुठली जाणीव आणि कोणती कमतरता जाणवत नाही, लक्षात घ्या. कारण एखादी चांगली गोष्ट करण्यासाठी हजार वेळा आपण त्या गोष्टीचा प्रयत्न केलेला पाहिजे, लक्षात घ्या. लोक नेहमी म्हणतात इतरांपेक्षा काहीतरी वेगळं केलं पाहिजे. माझं म्हणणं असतं लोकांपेक्षा इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करा, काय अडचण नाही, पण इतरांपेक्षा वेगळा आणि जास्त सराव करा, लक्षात घ्या. आता तुम्हाला माहिती आहे महेंद्रसिंग धोनीचं उदाहरण सांगायचं तर महेंद्रसिंग धोनी आज वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षाखाली वाटचाल करीत आहे, तरी सुद्धा चेन्नई सुपर किंग्स सारख्या टीमकडून तो अजूनही खेळतो, लक्षात घ्या. म्हणजे पोलीस भरती करणाऱ्या एखाद्या उमेदवाराला लाजवल असं त्याचे शारीरिक फिटनेस आहे, लक्षात घ्या. आणि तो माणूस अजूनही खेळतो तेवढ्याच उत्साहानं आणि तेवढ्याच उमेदीनं. मग तर आपण जिथे जागती माणसं आहेत, लक्षात घ्या, जिथं लात मारेल तिथं पाणी काढेल अशी आपली स्थिती आहे, लक्षात घ्या. मग आपण तर सळसळत्या रक्ताची आणि शाबू डोसक्याची माणसं आहेत, लक्षात.